हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज मी तुम्हाला मिसळपावची रेसिपी दाखवणार आहे. तर आपल्या मिसळपावला लागणारे साहित्य तुम्हाला दाखवते, काय काय आपल्याला लागणार आहे. आणि इकडं मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे, का तर आपल्याला मटकी शिजू घालायची आहे. तर बघू शकताय, कोथिंबीर, कढीपत्ता, ल आपलं काळा मसाला, मटकी मोड आलेली छानशी मटकी घेतलेली आहे. आणि इकडे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा टाकणार आहे मी. इकडे जिरं मोहरी घेतलेले आहे. इकडे हळद सुद्धा मी अर्धा चमचाच टाकणार आहे. इकडं काश्मीरी लाल तिखट घेतलेले आहे. इकडे चार कांदे घेतलेले आहे, दिसत असतील तुम्हाला. दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि खोबरं एवढे घेतलेले आहे. आणि इकडं कांदा भाजत घातलेला आहे. आता इकडं आपल्याला मटकी शिजू घालायची आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर आता मी ह्याला यामध्ये हळद टाकून शिजू घालणार आहे मटकी.
मी ग्लासमध्ये थोडंसं हनी ठेवले, खाऊया.
छानसी मोड येऊन द्यायचे. आदल्या दिवशी माईक आदल्या दिवशी मी काय केलेलं होतं, रात्री गरम पाण्यात म्हणजे सोमानी पाण्यात मटकी पाण्यात टाकलेली होती आणि सकाळी बांधून घ्यायची आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये. मग असे मोड येत आहेत आणि जरा थोडंसं सकाळी लेटच झालं बांधण्यासाठी, नाहीतर सकाळ सकाळी उठल्या उठल्या मी बांधलं असते तर खूप छान मोड आले असते. तर अकरा वाजले मला बांधण्यासाठी, तर ह्याच्यापेक्षा जास्त मोड आले असते, एवढाच फरक पडलेला आहे. तर चला मी आता गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर यामध्ये मटकी टाकून घेते.
जास्त नाही घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं.
तर बघू शकता इकडे आपण हळद टाकून मटकी टाकलेली आहे पाण्यामध्ये. तर त्यात थोडंसं आता मी नमक पण टाकून घेते थोडंसं.
आणि टिपकं पडते तांदूळ.
तोपर्यंत आपला कांदा सुद्धा भाजलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर आपली पाच मिनिटं शिजून द्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहे. तर तुम्हाला समजतंच आपली मटकीला काही जास्त टाइम लागत नाही, पाच मिनिटात शिजून जाते. मटकी शिजते तोपर्यंत आपण कांदा चिरायला घेऊया.
मी बाहेर बाहेर खातो. चल. तुला सगळं.
आता मी पटकन कांदा चिरून घेते आणि कांदा चिरून घेऊया आपण. बघू शकताय आपली मटकी पण शिजलेली आहे आणि आपला कांदा पण रेडी झालेला आहे. तर कांदा आपला चिरोस तर आपली मटकी शिजतेच, त्यासाठी काय. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि ही जो भाजलेला आहे कांदा ते आणि खोबरं, मी खोबरं सुद्धा भाजून घेणार आहे, ते तुम्हाला दिसत दिसेलच. हे जे आपण खोबरं घेतलेलं होतं ते पण आपल्याला बारीक चिरून भाजून घ्यायचं आहे.
बघू शकताय, हे आता खोबरं मी बारीक चिरून भाजून घ्यायचं आपल्याला. छान आपल्याला हे खोबरं थोडंसं म्हणजे काळपट कलर येऊस्तोवर आपण भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, बघू शकता. तर हे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. तर मी आता काढून घेते आणि हे साईडला ठेवते. आता काम झालेलं आहे, गॅस बंद करून घेते आता. आणि जी जी मटकी शिजवली आहे ते मी एका साईडमध्ये बाउलमध्ये काढून घेते, सॉरी या ह्याच्यामध्ये काढून घेते. पूर्ण मटकी मी आता एका साईडला काढून घेते. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जे खोबरं होतं ते थंड केलेलं आहे खोबरं, आणि जो कांदा भाजून घेतलेला आहे त्याचं, त्या दोन गोष्टीचं वाटण करून घेते मी आता. आणि जी आपली कोथिंबीर आहे, म्हणजे ह्या तीन वस्तूंचं आता वाटण करून घ्यायचं आपल्याला, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर. तर चला आता वाटण करून घेऊया. कांद्याचा जो वरचा पार्ट आहे म्हणजे टोलपर आहे, त्याला तुम्ही काय म्हणता मला काय माहित नाही, हे आता मी काढून घेते पहिल्यांदा एक साईडनं, एक साईडनं म्हणजे हे जो असा काळा पण आहे ना कलवंत आपल्या कांद्याचा, तो मी काढून घेतलेला आहे. आणि आता खोबरं आणि कांदा ह्याचं पेस्ट करून घेते. तर जेवढं खोबरं घेतलेलं त्यात मी थोडंच खोबरं काढून घेतलेलं आहे, कारण जास्त होत होतो त्यासाठी, कारण खोबरं पण आपल्याला जास्त नको आहे. त्यामुळं तुम्हाला कसं तुम्हाला जसं वाटण पाहिजे तसं, कारण जास्त आम्ही म्हणजे पातळ मिसळ म्हणजे पातळ पाहिजे हवी असते ना, म्हणून जास्त मसाला पण घट्ट नको त्यासाठी. तर त्यातलं मी खोबरं काढून घेतले. तर आता कढईत मी तेल तापत ठेवते. तेल तापतंय आपलं तोपर्यंत वाटण करून घेऊया. थोडंसं पाणी टाकावं लागतंय.
आपला हा कांदा छानशी करपूस असं भाजलेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण काळा मसाला टाकून घ्यायचा आहे, काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण केलेलं होतं वाटण ते टाकून घ्यायचं आहे. तर जे आपण वाटण केलेलं होतं ते पण टाकून घेतलेलं आहे. आता आलं लसणाची पेस्ट एक चमचा मी टाकून घेते थोडीशी. आणि टोमॅटो घेतलं होतं बरं का मी टाकण्यासाठी, पण आता असं वाटलं की बिना टोमॅटोचीच करूया आपण छानशी तडका देऊन. तर मी टोमॅटो स्किप करते, कारण अगोदर वाटलेलं मी टोमॅटो, तर मी टोमॅटो स्किप करते, घेतलेले होते टाकण्यासाठी, पण आता वाटलं की आपण स्किप करूया. आणि जो आहे हा मसाला तो छानशी भाजून घेते मी. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला हा भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ दोन तीन मिनटं किमान पाच मिनटं तरी लागतील तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर बघू शकताय तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण जे मटकीचं पाणी शिजवलेलं होतं ते ओतून घेते, कारण आणि अजून इकडे मी एका साईडला मी गरम पाणी करत ठेवणार आहे. तर इकडं मी गरम पाणी कर करायला ठेवलेलं आहे. इकडं बघू शकताय, म्हणजे तुमच्या चवीनुसार तुम्ही करू शकताय पाणी, तुम्हाला जसं पाहिजे एवढं तर घट्ट आपला मिसळ पाव नसतोच, त्यासाठी मी अजून गरम पाणी करू ओतते. गरम पाणी झालेलं आहे, बघू शकताय कट खूप छान आलेला आहे. तर हा आपला रस्सा रेडी झालेला आहे मिसळ पावचा.
आणि ही पण मटकी पण शिजवून झालेली आहे. तर बघू शकताय खूप छान असा कट पण आलेला आहे. तर पाच मिनटं आपल्याला हे उकळून द्यायचं आहे. जवळजवळ ही मी पाच ते सहा लोकांसाठी मिसळ बनवलेली आहे. तर तुम्ही दोन तीन लोकांसाठी पण बनवू शकता, कारण आम्हाला दोन टाईम खायची आहे त्यासाठी, म्हणजे आम्ही तिघं चौघच आहे, पण आम्हाला दोन टाईम खायची आहे त्यासाठी मी रस्सा एवढा बनवलेला आहे. बघू शकताय कलर किती सुरेख आलेला आहे, कट ही खूप छान आलेला आहे. तर चवीनुसार आता आपण नमक टाकून घ्यायचं आहे. तर आपली ही मिसळपावची रेसिपी तयार झालेली आहे.
आंटी प्रसाद झाला.